नमस्कार, जय महाराष्ट्र. सकाळ सकाळी सुरुवात माझी साखर पावडर बनवण्यापासून, कारण की दुकानामध्ये जेव्हा गर्दी होते त्यावेळेला साखर लवकर वितळत नाही. पावडर बनवून ठेवली की माझं काम इझी होऊन जातं. आज म्हटलं तुम्हाला एका भाजीविषयी सांगूया, ती पण म्हणजे दुबईचा पोकळा आहे माझ्याकडे. इकडे दुबईचा जिरा म्हणून ओळखलं जातं. ॲक्च्युली कोणीतरी दुबईला कामाला असतात, इथे भरपूर लोकं बाहेरगावी आहेत कामाला, तर त्याने कोणीतरी एक फांदी घेऊन येऊन लावली आणि ती प्रत्येकाकडे पसरली, त्याच्यामुळे इझिली भाजी होऊन जाते. अशा 2-3 भाज्या इथे आहेत ज्या आपण परड्यात कुठे पण लावू शकतो आणि तिची झाडं मोठी मोठी होतात. कवळी पानं काढावं आणि भाजी करावी. हा आहे दुबईचा पोकळा. हा दुबईमध्ये भरपूर विकला जातो, भरपूर लोकं खातात, खूप टेस्टी लागते भाजी. आणि मी पण लावलेली आहे आणि ही आम्ही जिथे दुकान आहे त्या साईडला त्या ताईंचं आहे. मग म्हटलं याचा व्हिडिओ एक घेऊन टाकू तुमच्यासाठी पण, कारण की ज्या वेळेला तुम्ही केरळमध्ये याल तर ह्याची एक फांदी घेऊन जायला विसरू नका, कारण की हिची भाजी खूप छान होते आणि त्याला थोडा दुधासारखा प्रवाह बाहेर येतो. थोडा वेळ ती भाजी काढून ठेवायची आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून ती भाजी करायची आहे. खूप छान होते, खाऊन बघा. आणि औषधी पण आहे.